सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
यानंतर सुचिता खल्लाळ यांची कविता आपण ऐकणार आहोत. त्या शिक्षण विस्तार अधिकारी आहेत. त्यांचे 3 काव्यसंग्रह प्रकाशित आहे. थ हय्यात, पायपोर, प्रलयानंतरचे तळटीप. टिळी ही जी काही कादंबरी आहे त्या कवितेला कादंबरीला महाराष्ट्र शासनाचा ह ना आपटे राज्य वाङ्मय पुरस्कार मिळालेला आहे. स्त्री कवितेचं भान हा समीक्षापर ग्रंथ प्रकाशित आहे. हाकारा या वेब पोर्टलवर मराठी आणि इंग्रजी अनुवादित कविता त्यांच्या प्रकाशित झालेल्या आहे. कवितेसाठी कुसुमाग्रज पुरस्कार, मुंबई राज्यस्तरीय पुरस्कार, मराठवाडा साहित्य परिषदेचा पुरस्कार, महाराष्ट्र साहित्य परिषदेचा पुरस्कार असे अनेक पुरस्कार त्यांना प्राप्त झालेले आहेत. विविध विद्यापीठामध्ये त्यांच्या साहित्यकृती अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट झालेल्या आहेत. समकालीन स्त्री कविता या पुस्तकाचा हिंदी अनुवादित कवितांचा त्यांचा समावेश आहे. हिंदी अनुवादित कवितांचा जो काही पुस्तक आहे, संग्रह आहे, त्यामध्ये त्यांच्या कवितांचा समावेश आहे. समकाळातील महत्त्वाची मराठी कवयित्री अशी त्यांची ओळख प्रस्थापित झाली आहे. सुचिता खल्लाळ.
कवी संमेलनाच्या आदरणीय अध्यक्षा, व्यासपीठावरील आणि व्यासपीठासमोरील सर्व सन्माननीय मान्यवर, खरं तर सभागृहात माझ्या कवितेशी दोन मातृतीर्थ उपस्थित असताना कविता सादरीकरणाचा आनंदाचा योग इथं जुळून आलेला आहे. ज्यांच्या देखरेखीत माझी कविता जडली घडली त्या आदरणीय प्रशालीताई इथे व्यासपीठावर आहेत आणि ज्यांच्या कवितेचं बोट धरून, म्हणजे त्यांचा माझा परिचय खरं तर खूप उशिराने झाला, पण कवितेचा परिचय खूप आधीच झाला, कविता कळण्याच्या वयात, खरं तर जगणंच कळण्याच्या वयात त्या आदरणीय अनुराधाबाई समोर आहेत. आणि ज्या संत जनाबाईंनी म्हटलं की स्त्री जन्म म्हणून न व्हावे उदास, तिथपासून ते आजच्या महिला दिनाची मध्यवर्ती संकल्पना ॲक्सेलरेट ॲक्शन अशी आहे. म्हणजे अजूनही बाईला समानता देण्यासाठी कृतीला वेग आणण्याची गरज आहे. तिथपासून ते इथपर्यंत बाईचं जगणं ज्या आंदोलनाच्या मध्ये हिंदोळे घेत आहे, त्या हिंदोळ्यांना अधोरेखित करणारी एक कविता समोर ठेवते. कवितेचं शीर्षक आहे बाईपणाचा काळा ठिपका. जन्मा इतकी अचूक आणि मरणा इतकी अटळ, तिसरी गोष्टच नव्हती अस्तित्वात. जन्मा इतकी अचूक आणि मरणा इतकी अटळ, तिसरी गोष्टच नव्हती अस्तित्वात. तरी या बोटभर एकरेषीय प्रवासात गाळाच्या निष्ठेनं तुडवीत नेला गुडघाभर चिखल. खुणेच्या खुंटाशी घालीत राहिलो सक्तीच्या गिचमिड एरझाऱ्या.
मुळाभोवती जीव उकरून केले आळे, घालून घेतले कुंपण. कुंपणातल्या कुंपणातच वाढत गेलो वडाच्या धर्माने. फुटू दिल्या आपल्यातल्या वडपणाला चोषक दुःखाच्या अधोगामी पारंब्या. बोटांवर तोल सावरत खेळलो एक लिंब झेलू बाई दोन लिंब झेलू. तळपाय धुळीवर फरकवत धरले फुगडीचे फेर, चढ्या वेगात द्रुतलयीवर नाचवत नेली पायांची गती. आपला अन सईचा तोल जाऊ न देता खोदला पाया, उभारल्या भिंती, साकारले छत, जपले कोपरे अन देवळ्या. म्हणून निभावता आली कच्च्या पायांवरची बांधकामं निरंतर युगधर्म समजून. जमेल तसं पाजळलं छटाकभर ब्रह्मज्ञान गरजेपुरतं. पदरगाठीला बांधून चिमूटभर अध्यात्म घुटका घुटका पीत राहिलो दुःखाचा लालवट घोट जुन्या द्राक्षाच्या अतुल्य चवीने. आतल्या गाळात खुपसून घेतल्या फळदार बिया. आईच्या चेहऱ्यानं वाट बघत बसलो कोंब उगवण्याची. झालो पंती उजेडासाठी, वात पणतीसाठी, तेल वातीसाठी. विझू विझू जळतानाही उकलू दिला नाही आतला आळोखा पिळोखा. आजन्म जळत राहिला बाईपणाचा काळा ठिपका. तुमच्या कळसाच्या पायरीचा दगड जनुकीय संक्रमणाच्या पालख्यांचा भोई झालेला, पण कधी कोणाच्या जनुकाचा वंश होताना आलेला मुका बहिरा आंधळा ठिपका जन्मानंतर पुन्हा दुसऱ्यांदा नाळेपासून तुटून तडफडत राहिला बाजूला. या जन्मा इतक्या अचूक, मरणा इतक्या अटळ एकरेषीय प्रवासात बाईपणाचा काळा ठिपका, बाईपणाचा काळा ठिपका. दुसऱ्या कवितेचं शीर्षक आहे पर्याय. हातांच्या बोटांचा झुपका पुढ्यात धरून तुम्ही म्हणालात यातले एक निवड. हातांच्या बोटांचा झुपका पुढ्यात धरून तुम्ही म्हणालात यातले एक निवड, तेव्हा निवडले नाही मी काहीच. तेव्हा निवडले नाही मी काहीच. याचा अर्थ तुम्ही मला निवडीचे स्वातंत्र्य दिले किंवा मला निवडीची प्रज्ञा नाही असा होत नाही. याचा अर्थ तुम्ही मला निवडीचे स्वातंत्र्य दिले किंवा मला निवडीची प्रज्ञा नाही असा होत नाही. तसं तर आभाळ, माती, ऊन, वारा, पाऊस यापैकीही निवडले नव्हते मी काहीच. अगोदरपासूनच पडून होता हा पसारा. याचा अर्थ तो माझ्यासाठीच होता असंही होत नाही. तुम्ही निर्माण कराल असेच हुबेहूब दुसरे एक शहर माझ्यासाठी, किंवा पुढ्यात ठेवाल याहून सुंदर जग. तुम्ही निर्माण कराल असेच हुबेहूब दुसरे एक शहर माझ्यासाठी, किंवा पुढ्यात ठेवाल याहून सुंदर तयार जग, हाही शुद्ध मानभावी दंभ.
पर्याय निर्माण करण्याचा किंवा उत्तमातला उत्तम निवडण्याचा नसतो तसा कोणालाच अधिकार किंवा मुभा. पर्याय निर्माण करण्याचा किंवा उत्तमातला उत्तम निवडण्याचा तसा नसतोच कोणाला अधिकार किंवा मुभा. पूर्वनियोजित असते आपली भूक, आपली भाकरी. पूर्वनियोजित असते आपली भूक, आपली भाकरी, आपलं वर्तुळ, आपला परीघ, आपला अवकाश, आपली गती, आपला नरक, आपला मोक्ष, कोणाच्याही हस्तक्षेपाशिवाय. एखाद्याला वाटणं आपण पर्याय दिला, एखाद्याला वाटणं आपण पर्याय दिला किंवा एखाद्याला वाटणं आपण निवडला, हा एक अस्खलित भ्रम मात्र, हा एक अस्खलित भ्रम मात्र. धन्यवाद.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.